मुंबईसारख्या महानगरांमध्ये बहुतेक घरं ही आटोपशीर असतात. त्यामुळे वृक्षप्रेमी नागरिकांना मनात असूनही झाडं लावता येत नाही. कधी कधी व्याघ्र वेळापत्रक, अपुरा सूर्यप्रकाश यांच्यामुळेही इच्छा असूनही अनेक जण झाडं लावू शकत नाही. कित्येक रहिवासी इमारतींमध्ये घराच्या गॅलरीत कुंड्या ठेवायलाही मनाई असते. अशा सर्वांसाठी एक वेगळा आणि कमी खर्चिक पर्याय उपलब्ध आहे. नमस्कार, मी मानसी खांबे, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. ज्यांना नेहमीच्या फुलझाडांच्या कुंड्या घरात ठेवता येत नाहीत अशांना इनडोअर झाडांचा एक सुंदर पर्याय निवडता येऊ शकतो. कारण बहुतांश इनडोअर झाडं ही कमी पाणी आणि कमी प्रकाशातही तग धरून राहतात. झेडझेड, पोथो, फेलिंड्रॉन अशी झाडं यासाठी वापरता येऊ शकतात. ज्यांच्याकडे मध्यम प्रमाणात सूर्यप्रकाश असेल त्यांना फर्न, स्पायडर प्लांट यासारखी रोपं लावता येतील. यातली बहुतेक झाडं ही ऑक्सिजन प्लांट्स म्हणजेच प्राणवायूचा पुरवठा करणारी असल्यामुळे अधिक फायदेशीर ठरतात. ही सर्व झाडं 20 अंश ते 25 अंश सेल्सिअस तापमानात उत्तम वाढतात. विशेष म्हणजे यांची वाढ अतिशय मंद असल्यामुळे घराच्या आत किंवा घराच्या कोनाड्यात ती ठेवता येतात. कुंड्यांचा आकारही लहान असतो. नेहमीच्या नर्सरीत किंवा अगदी ऑनलाईन पद्धतीने देखील या झाडांची खरेदी करता येते. ही झाडं नारळाच्या किशांपासून बनलेल्या कोकोपीटमध्ये वाढतात, त्यामुळे मातीचे डागही पडत नाहीत. या झाडांना पाणी कमी लागतं. एकदा पाणी घातल्यानंतर कमीत कमी 3 दिवस पाणी घालण्याची गरजही नसते. पुन्हा पाण्याची गरज वाटल्यास कुंडीच्या मातीला स्पर्श करून ओलावा तपासता येतो. काही ऑनलाईन पद्धतीच्या झाडांच्या कुंड्यांसोबत सेल्फ वॉटरिंग पॉटही येतो. मग मंडळी, ही झाडं घरात लावून नक्की पहा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी प्रहार चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.